नमस्कार कराडकर, मी शशिकांत कुलकर्णी SK न्यूजच्या माध्यमातून आपल्या पुढे येत आहे. हे चॅनेल असं दरवेळा घडलेल्या बातम्या सांगणार नाही, तर जे घडणार आहे किंवा काय काय दडलेलं आहे ह्याचा मागोवा घेणार आहे. कराडात सज्जनाबरोबर गुंडांचाही वावर आहे, दुर्जनांचा वावर आहे, दोन नंबरचे धंदे आहे, ती अशा कितीतरी गोष्टी आहेत, त्या आम्ही आपल्या पुढं आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण एक समांतर असं दोन नंबरचं मोठं लॉबी आहे. त्या लॉबीचा इन्कम तुम्हाला सांगितलं तर तुमचे डोळे पडून जातील. ह्या सगळ्या बाबीवर उलगडा टाकण्यासाठी आम्ही SK न्यूजच्या माध्यमातून येत आहोत. न आलेल्या गोष्टी तुमच्यापुढे आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. इथल्या काही काही धंद्यात रोजचा इन्कम 50-60 हजार आहे काही काही लोकांचा. हे तुम्हाला पटेल काय? ते आम्ही तुमच्यापुढं हळूहळू आणूच. व्याजाचा दर 20%, 30%, 100% काही काही जण घेतात. त्यातनं बऱ्याच आत्महत्या घडलेल्या आहेत. त्या आत्महत्या घडण्याचं काही काहींचं रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे, ते आम्ही आपल्यापुढं हळूहळू आणू. किती आत्महत्या घडल्या ते तुम्हाला सांगितलं तर तुमचा कधीच विश्वास बसणार नाही. ते सगळं मी आपणापुढं आणण्याचा प्रयत्न करणार आहे. काही राजकीय पुढाऱ्यांचा पण यात मागे वरदहस्त असतो, हे आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. काय काय आपल्या लाभासाठी काय काय मंडळी इतर वेळा भांडणारी दोन्ही पक्षाचे एकत्र होतात आणि काय काय व्यवहार करतात. हातातलाच एक मोठा व्यवहारही आम्ही आपल्या पुढं हळूहळू आणूच. आमचं घडलेल्या बातम्यापेक्षा पुढं घडणार आहे किंवा कराडापासून काय काय, कराडकरापासून काय काय लपवलं जातं आहे, हे आम्ही आपल्या पुढं आणण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत. आज आम्ही एका एका आपल्या म्हणजे अशा सुंदर अशा छान बातमीनं आमच्या न्यूजची सुरुवात करत आहोत. एक कराडमध्ये एक 91पासून कलाविष्कार एक ग्रुप म्हणून आहे. कॉलेजच्या जीवनापासून काही मित्रमंडळींच्या त्याची एक 91पासून तर आत्तापर्यंत दरवेळा गेट टुगेदर होतं. काल लिटल चॅम्प पद्मनाभ गायकवाड यांच्या घरी कलाविष्कारचं गेट टुगेदर साजरं झालं. महाराज बाळकृष्ण गायकवाड, जीवन पवार, विजय मोटेकर अशी काही काही मंडळी या गटात, या ग्रुपमध्ये सामील आहेत. संजय बरिदे, मनोज पाटील, त्याचे काही काही अंश आम्ही आपल्यापुढे दाखवत आहोत. पण ही बातम्या आत्ता साधी असली तरी इथनं पुढे बातम्या मात्र डेरिंगबाज वेगळ्या असतील याची आम्ही आपणाला ग्वाही देतो.
सदा गा रे, सदा गा रे, सदा गा रे, भूपाळी तू सकाळी, त्यासे रंगाची कधी लागेल रे वेड्या तुला गोडी.